एकीकडे मोबाईल टावरमधून निर्माण होणाऱ्या रेडिएशनमुळे पशुपक्षी विशेषतः चिऊताईंची संख्या झपाट्याने नामशेष होण्याच्या मार्गावर आहे, तर दुसरीकडे जालन्यातील सामाजिक कार्यकर्ते तथा पर्यावरणप्रेमी जगदीश गौड यांनी चिऊताईंच्या संवर्धनासाठी पुढाकार घेतला आहे. चिमणी पाखरांचा चिवचिवाट येण्यासाठी घरातच कृत्रिम घरटे तयार करून अनोखा उपक्रम राबविला आहे. यावर पाहूया Surya twenty मराठीचा खास रिपोर्ट. जगामध्ये चिमण्यांची संख्या झपाट्याने कमी होत आहे. त्याला मूळ कारण आहे वातावरणातील बदल आणि दुसरं मानवांची चुकीची वागणूक. मानवाने आपल्या स्वार्थाकरिता शेतामध्ये विषारी फवारणी सुरू केली, कारण त्यांना किडे मारायचे होते आणि ते किडे जे चिमणीचे भक्ष्य आहेत. चिमणी त्यांना आवडीने खाते असे ते किडे चिमणीने खाल्ले, आपल्या पिल्लांना देखील खाऊ घातले. यामुळे चिमणी तर मेलीच, पण तिचे पिल्ले देखील सुद्धा मरण पावलीत. त्यानंतर आता मोबाईल टावरमधून निघणारे रेडिएशन, त्या रेडिएशनमुळे चिमणी अंडे देते, पण ते अंडे मोबाईल रेडिएशनमुळे खराब होतात. त्यामुळे चिमणींची पिल्लं जन्मच घेत नाही आहेत. आता जी आहे ती तुम्ही चिमणी पाखरं संवर्धन करण्यासाठी गेल्या पाच वर्षापासून करताय आणि घरटे देखील तयार करताय. याच्या घरट्यांची तुम्हाला आता मागणी कितपत आहे आणि तुम्ही कशा पद्धतीने त्यांना देत आहे, वाटप करताय?
एक जर बघितलं तर लोकांना पक पक्षी संवर्धन म्हणा किंवा प्रकृती सं संवर्धन म्हणा, प्रकृती वाचवणं म्हणा, यामध्ये लोकांना रस नाही आहे. मी बघितलं, मी खूप प्रयत्न करून बघितलं, लोकांना काय घेणं नाही. पण बाहेरगावून लोकांनी माझ्यासोबत जोडून जे पक्षीप्रेमी असतील, पर्यावरणप्रेमी असतील, त्यांनी माझ्याकडून घरटी मागवली. मी त्यांना कुरिअरद्वारा द्वारे घरटी त्यांच्याकडे पाठवली. घरट्यांची मागणी जास्ती नाही आहे, पण जे मोजके पर्यावरणप्रेमी आहेत ते मागतात आणि मी त्यांना ती घरटी देतो. एक घरटं मला जवळजवळ अडीचशे रुपयाला पडतं. एक गोष्ट अजून एक सांगतो की मी पूर्वी ही घरटी जी आहेत ती मिस्त्रीकडून बनवून घ्यायचो. तो एका घर बनवण्याचे पन्नास रुपये मजुरी घ्यायचा, त्यामुळे मला अजून महाग घर पडायचं. मी विचार केला की जर आपण घरीच बनवलं तर पन्नास रुपये त्या घरट्याचे वाचेल, म्हणून मी आता मी स्वतः घरटी बनवतो. मी फेब्रुवारीमध्ये हे घरं बनवतो, कारण वीस मार्च हा वर्ल्ड स्पॅरो डे आहे, आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस आहे. म्हणून एक महिना मी अगोदर चिमणीची खोपे बनवायला सुरुवात करतो आणि होईल तेवढ्या लोकांना ते मी घरटी देतो.
नाही, आता आपण जर पाहिलं तर की चिमणी पाखरं जी आहे ती आता नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. त्याची काय कारण आहेत बरं?
आज जर आपण बघितलं, ग्रामीण भाग हा सुजलाम सुफलाम व्हायला पाहिजे, पण तो होत नाही आहे. त्याला मूळ कारण काय आहे की शेतीमध्ये फवारल्या जाणारे जे विषारी औषधी आहेत, फवारणी ज्याला म्हणतो, ती किडे मरावे म्हणून लोकांनी फवारणी सुरू केली. आजपासून तीस पस्तीस वर्षापूर्वी आमच्या देशामध्ये विषारी फवारणी होतच नव्हती, कारण चिमण्यांची संख्या खूप होती, पक्ष्यांची संख्या खूप होती. साळुंकी नावाचा एक पक्षी आपण बघितला असेल, ज्याला हिंदीमध्ये मैना म्हणतात, तो प्रचंड किडे खाणारा पक्षी आहे. त्याप्रमाणे चिमणी हा शेतकऱ्यांचा खूप जवळचा मित्र आहे. तो जवळजवळ सगळे पिकावरचे किडे खाऊन टाकते चिमणी आणि चिमणा नरमादी. पण काय झालं, फवारणी केल्यामुळं चिमण्यांची जे किडे खाण्याची जी सवय आहे ती किडे खातात, पण ती विषारी औषध त्याच्यावर पडलेलं असल्यामुळं काय होतं, विषारी किडे खाल्ल्यामुळे चिमणी जी आहे ती मरतेच, पण तिने जर ती किडे पिल्लांना खाऊ घातले तर ते पिल्लेसुद्धा मरतात. यामुळे ग्रामीणमध्ये चिमण्यांची संख्या संपलेली आहे, पक्ष्यांची चिमण्या संख्या संपलेली आहे.
नाही, मग ते आता मोबाईल टावरचा त्याच्यावर कितपत परिणाम होतो काय?
ही झाली ग्रामीणची गोष्ट. जर आपण शहरामध्ये बघितलं तर शहरामध्ये चिमण्या किंवा पक्षी संपण्याचं मेन कारण आहे रेडिएशन. जे आपल्या मोबाईल टावर जे बिल्डिंगावर लागलेले आहेत त्या रेडि त्याच्यामधून रेडिएशन निघतं. आता फाय जी आलेलं आहे, ही प्रचंड घातक अशी त्याच्यामधून वेव्ज निघते किंवा त्याला रेडिएशन म्हणू आपण, ते निघते आणि त्यामुळे अंडे खराब होतात आणि परिणामी चिमण्यांची संख्या, पक्ष्यांची संख्या एकदम संपुष्टात आलेली आहे, संपलेली आहे.
काय ना तुमचं?
माझं नाव जगदीश गौड, मी पर्यावरणप्रेमी आहे. मी दरवर्षी वृक्षारोपणसुद्धा करत असतो आणि सोबत पक्ष्यांचीसुद्धा जेवढी होईल तेवढी काळजी मी घेत असतो.
नामशेष होत असलेल्या चिमण्यांची चिंता करून काही संघटनांनी वीस मार्च दोन हजार दहा रोजी वर्ल्ड स्पॅरो डे म्हणजे आंतरराष्ट्रीय चिमणी चिंतन दिवस सुरू करण्यात आला आहे. या चिमणी दिवसानिमित्त काही लोक एकत्र येत आहेत आणि चिमणी पाखरे कशी वाचवावी यावर चिंतन करतात. पण ही लोक मोजकेच असतात. त्यापैकी काही लोक फक्त एक दिवस चर्चा करतात आणि नंतर चिमणीला विसरून जातात. अशाच काही लोकांसोबत जोडल्या गेलो असल्याचं जगदीश गौड सांगतायत. आणि जागतिक चिमणी दिवस का साजरा केला जातो यावर जगदीश गौड यांनी थोडी माहिती घेतली. चिमणी संपत आहे त्याचे गांभीर्य लक्षात घेऊन जगदीश गौड यांनी पाच वर्षापूर्वी चिमणी वाचवण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. सुरुवातीला जगदीश गौड यांनी घरटी बनवली आणि ती चिमण्याकरता लावली. त्या चिमण्या आल्या, त्यांनी अंडे दिले, पण काही अंडे खराब झाले. हे का होत आहे यावर जगदीश गौड यांनी अधिक अभ्यास केला असता त्यांच्या लक्षात आलं की खरोखरच मोबाईल टावरमधून निघत असलेल्या रेडिएशनमुळे चिमण्यांचे अंडे खराब होत आहेत. नंतर रेडिएशन कसे थांबवता येईल यावर विचार करत असताना ॲमेझॉनवर अँटी रेडिएशन चिपबद्दल माहिती मिळाली.
चिप जिथे असेल तिथे रेडिएशन येत नाही अशी माहिती मिळाल्यावर जगदीश गौड यांनी ती रेडिएशन चिप मागवली. जगदीश यांनी स्वतः बनवलेल्या घरट्यांना लावली आणि कमालच झाली. ज्या घरट्यांना रेडिएशन चिप लावली होती त्यामध्ये पूर्ण पिल्लं जन्माला आली. जालन्यातील चिमण्यांची संख्या झपाट्याने वाढली. जगदीशने हळूहळू ही घरटे लोकांना देऊ लागले. बघता बघता अनेकांच्या घराजवळ चिमण्यांची संख्या वाढली. त्यामुळे जगदीश यांना खात्री झाली की ही रेडिएशन चिप लावल्यामुळे ही संख्या झपाट्याने वाढल्याचा दावा देखील जगदीश यांनी केला आहे. कृत्रिम घरट्यावर ती चिप किती काम करते याची जगदीश यांना माहिती नाही, पण ती पूर्ण श्रद्धा ठेवून त्यांनी कार्य केलं आणि चिमण्यांची संख्या वाढली अशी खात्री जगदीश गौड यांना झाली. जगदीश गौड यांचं चिमण्यासाठीचं घरटं तयार करण्याचं हे पाच वर्ष सुरू आहे. दरवर्षी फेब्रुवारी महिन्यात चिमण्यांची घरटी बनवायला सुरुवात करतात. यावर्षी देखील जगदीश यांचं चिमण्यांसाठीचं घरटी बनवण्याचं काम सुरू आहे. जगदीश गौड यांना किती सफलता मिळते हे येणारा काळच सांगेल. प्रशासनाला देखील माझ्यासारख्या लोकांना प्रोत्साहन देण्याकरता एक पाऊल पुढे उचलावे. निश्चितच एक दिवस माझ्यासारख्या लोकांमुळे जगातील संपत असलेल्या चिमण्यांची भरपूर संख्या वाढेल असा दावाच सामाजिक कार्यकर्ते पर्यावरणप्रेमी जगदीशने केला आहे. सामाजिक कार्यकर्ते जगदीश गौड यांच्यासारख्या आदर्श इतरांनी घेतल्यास नक्कीच चिमणी पाखरात वाढ झाल्याशिवाय राहणार नाही यात ती मात्र शंका नाही. Bureau chief, Surya twenty Marathi. मला सांगा की तुम्ही चिमणी पा पाखरं संवर्धन करण्यासाठी काय करताय काय नाही?
चिमणी संवर्धन हे मी जवळजवळ पाच वर्षापासून करतो आहे. यापूर्वी world sparrow world sparrow day म्हणजे आंतरराष्ट्रीय चिमणी दिवस हा वीस मार्च दोन हजार दहाला जगामध्ये सुरू झाला. त्याला कारण होतं की कीटक जे आहेत ना ते घराच्या परिसरामध्ये खूप वाढले आणि संशोधककर्त्यांनी असं संशोधन केलं की चिमण्या असतील तर हे विषारी किडे सगळे चिमण्या खाऊन टाकतात. आणि ही गोष्ट लक्षात घेऊन मी चिमणी संवर्धन या मिटिंगला वगैरे गेलो बऱ्याच वेळेस, जालन्यामध्ये गेलो, मुंबईला गेलो, नाशिकला गेलो, पण बघितलं लोकं फक्त मिटिंग करतात, क त्या पुढे काही करत नाही. मग मी पाच वर्षापूर्वी चिमण्यांकरता घरटी बनवायला सुरुवात केली आणि ती घरं सुरुवातीला घरं माझ्याच घरी लावली, माझ्याच बंगल्यावर मी तिन्ही मजल्यावर लावले. परिणामी माझ्या घरी चिमण्या यायला लागल्या आणि चिमण्या त्या घरट्यांमध्ये अंडे देऊ लागल्या.
ते रेडिएशन चिप जे तुम्ही घरट्यांना लावतायत आणि ते का का बरं, त्याचा काय उपयोग आहे?
हो, ज्यावेळेस मी घरांवर माझ्या घरटी लावली तर त्यावेळेस बघितलं की चिमण्या यायच्या, अंडे देत आहेत, पण एका घरामधून तीन पिल्लं निघायला पाहिजे चिमणीची, पण ती तीन न निघता एकच निघायची किंवा एक पण नाही निघायचं. हे का होत असेल याचं मी गुगलवर थोडं सर्च केलं तर माहीत पडलं की रेडिएशन जे आहे मोबाईल टावर प्र कॉलन्यांमध्ये लागलेले आहे, शहरांमध्ये लागलेले आहेत, त्यामधून जे रेडिएशन निघतं त्यामुळे पक्ष्यांचे अंडे खराब होतात, याची मला माहिती मिळाली. त्यानंतर रेडिएशन कंट्रोल कसं होईल यावर मी थोडा गुगलवर सर्च करत असताना मला अँटी रेडि रेडिएशन चिप, जी रेडिएशनची एक चिप आहे, टिटेनियम या मेटलपासून बनलेली आहे, धातूपासून बनलेली आहे, ती मोबाईलला लावली जाते आणि त्यामुळे मोबाईलचं रेडिएशन कमी होतं असं मी ते गुगलवर आणि यूट्यूबवर बघितलं आणि विचार केला की ही रेडिएशन चिप जर मोबाईलचं रेडिएशन कमी करत असेल तर निश्चितच हे चिमणीच्या घरट्याचं पण कमी करेल. हा विचार करून मी चिमणीच्या घरट्यांना रेडिएशन चिप लावली आणि मला एक चमत्कार जाणवला की ती चिप लावलेल्या घरांमधून तीन तीन चिमण्याची पिल्लं झाली आणि मला लक्षात आलं की ही चिप काम करते म्हणून आपल्या घरट्यांवर, चिमणीच्या घरट्यांवर.